नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर त्यानिमित्ताने आज आपण नैवेद्यासाठी गोड पदार्थ बघणार आहोत. तर चला लगेच साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आज तांदळाची खीर बघणार आहोत. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी मी पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुतले होते. त्याच्यानंतर पंख्याखाली मी 2 ते 2.5 तासासाठी छान असे त्याच्यातील पाणी सगळं सुकून जाईपर्यंत वाळवून घेतले. मिक्सरला चालू बंद चालू बंद असं करून मिक्सरला अशी जाड असा जसा वरीचा रवा असतो तसं मी मिक्सरला थोडं चालू बंद चालू बंद करून रवा करून घेतला आहे तांदळाचा. आणि त्याच्यानंतर जेवढे तांदळाचे रवा आहे त्याच्या एक अर्धी वाटी तांदळाचा रवा व तर एक वाटी साखर घेतली आहे मी. साखरेच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला तांदळाचा रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर घेतले, थोडीशी हळद, हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तरच घ्या. थोडंसं खोबरं घेतलं आहे, त्याच्यानंतर तूप घेतलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटमध्ये मी खजूरचे प्रमाण जास्त घेतलं आहे. खजूर, मनुके आणि खोबऱ्याचे मोठे तुकडे घेतलेत मी. त्याच्यानंतर 1 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी ह्या प्रमाणात आपण बनवणार आहोत. तर चला लगेच आपण खीर बनवायला घेऊया. तर आपण गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आता तूप घालायचं आहे. तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि त्याच्यामध्ये जो आपण तांदळाचा रवा करून ठेवला होता तो घालायचा आहे. मी घरगुती तांदूळ घेतलेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बासमती लांब दाण्याचा तांदूळ येतात तो घेऊ शकता किंवा कोलम तांदूळ घेऊ शकता. मी हे घरचेच तांदूळ घेतलेत आणि छान असं खमंग आपल्याला हे तांदळाचा रवा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता मी गॅसची फ्लेम इथं वाढवणार आहे थोडीशी आणि आपल्याला छान अगदी पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत हे तांदूळ तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर 1-2 मिनिटातच बघू शकता तुम्ही तांदळाचा कलर थोडा थोडा चेंज होतोय. अजून आपल्याला 1-2 मिनिटं ह्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. तर छान असं बघू शकता 1-2 मिनिटातच आपले तांदूळ भाजून झालेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. दूध घालायचं नाही कारण गरम गरम याच्यामध्ये दूध घातलं की दूध फाटू शकतं, खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. एक ग्लास पाणी ठेवलं आहे, थोडंसं सगळं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती हा रवा चांगला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून मी एक दोन ते 3 मिनिटासाठी छान शिजेपर्यंत शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनटं आपण जो तांदळाचा रवा होता व्यवस्थित शिजवून घेत आहे. बघू शकता तुम्ही छान असा शिजला आहे. तर मी पहिलं एक ग्लास पाणी वापरलं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर मला पाणी कमी वाटलं म्हणून मी परत अर्धा ते पाऊण ग्लास पाणी वापरलं आहे. त्यावेळी छान असा रवा बघू शकता शिजला आहे. आता आपल्याला पुढे याचं काय करायचं बघायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा साखर घालूया. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता, गुळाने सुद्धा खूप छान चव येते. आपल्याला पातळ करायची आहे खीर. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला खोबरं, त्याच्यानंतर घालायचे ड्रायफ्रूट. जी आपण हळद घेतली होती त्याच्यामध्ये मी दूध घालून घेतलं. जर तुमच्याकडे केसर अवेलेबल असेल तर तुम्ही दुधामध्ये केसर घालून भिजत ठेवून ते घालू शकता, रंग छान येतो. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालूया. ऑलमोस्ट छान अशी रेडी झाली, बघू शकता जाडसर अशी. तुम्ही जर हवं असेल बारीक तांदूळ असेल तर तुम्ही अक्कासुद्धा घालू शकता. लगेचच आपण ह्याच्यामध्ये दूध घातलंय. छान व्यवस्थित आधी मिक्स करायचं आहे. मी हे सगळं साहित्य टाकताना गॅसची फ्लेम एकदम स्लो केली होती, कारण ते शिजल्यानंतर त्याचे चट्टे उडतात, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आपल्याला. सगळं साहित्य घालून छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं किंचितभर मीठ घालायचं आहे. मग जर गोड झाला पदार्थ तर त्याचं गोडाचं बॅलन्स वगैरे बरोबर हे करण्याचं काम मीठ करतं. त्याच्यानंतर घालायची त्याच्यामध्ये भरपूर सारी वेलची आणि जायफळची पावडर. ही मी तयार करूनच ठेवलेली असते, त्याच्यामुळे मी असं काही खीर वगैरे केली की लगेचच त्याच्यामध्ये वापरता येते. आता तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे असेल तेवढी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर हळद नाही टाकायची असेल तर तुम्ही स्किप करू शकता.
आणि आता याला मीडियम गॅसवरती सगळं छान मिळून येण्यासाठी मीडियम गॅसवरती झाकण ठेवून, झाकण आपल्याला अर्धं ठेवायचं आहे, झाकण ठेवून याला 2 मिनिटांसाठी फक्त शिजवून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनी छान अशी आपली खीर रेडी झाली आहे. बघू शकता मी एवढी घट्ट ठेवली आहे, कारण जशी ती थंड होत जाणार आहे तशी ती आणखी घट्ट होत जाणार आहे. आणि ही तांदळाची खीर ही थोडी पातळच खायला आवडते. तर गेल्या गुरुवारी आपण दुधीच्या खिरीचा व्हिडिओ बघितला होता. आज आपण तांदळाची खीर बनवली आहे, छान अशी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि छान अशी ताटामध्ये वाढून घेऊया. तर बघू शकता गरमागरम छान अशी आपली तांदळाची खीर रेडी झाली आहे. बघायला सुद्धा खूप छान लागते आणि टेस्टी, चवीला खूप छान असते. जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस कुठलाही सण असला की आमची आई तांदूळ भरडूनच त्याची खीरच बनवायची कधीही. तर छान छान अशी आपण खिरीचे 2-3 प्रकार बघितले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा कसे वाटत आहेत ते आमचे व्हिडिओ. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.